नमस्कार मंडळी, मी आरती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आत्ता आज आहे अष्टमी आणि आज आपण करणार आहे कन्यापूजन. तर त्यासाठी ना मी थोडीशी तयारी केली आहे, बट थोड्या गोष्टी माझ्या घ्यायच्या राहिल्या. तुम्ही म्हणाल ऐनवेळी का सगळं करते, पण प्रॉब्लेम असा झाला की आता मी इथे ऑब्व्हियसली नवीन शिफ्ट झालो आहे, तर इकडे जास्त काही ओळख नाही आहे, तर त्याच्यामुळे खूप जास्त कन्या येणार नाही. माझी जी कन्या आहे तिचंच मी पूजन करणार आहे, तर त्याच्यामुळे मग थोडंसं रिलॅक्स होतं, चला हिचीच करायची आहे ना. तर आत्ता वाजले सहा आणि मी पटकन क्विक अर्धा तासात जाऊन येते, थोडंसं सामान आहे तेवढं घेऊन येतो आणि मग त्याच्यानंतर आपण कन्यापूजन बघू किंवा काय काय करतोय आज, थोडंसं तो पूर्ण ब्लॉग तुम्हाला आज बघायला मिळेल. त्या अगोदर जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, त्यासमोर बेल आयकनचं बटन आहे तेही प्रेस करायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ ला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून आपला चॅनल खूप जास्त मोठा होईल. सो आत्ता आम्ही तिकडे निघालो आणि जात येताना ना आम्ही भाजीपाला देखील घेऊन येणार आहे, कारण आहे संडे आणि ऑब्व्हियसली संडे म्हटल्यावर ह्या गोष्टी तर करणं करायलाच लागतात, तर त्याच्यामुळे आम्ही निघालो आहे. हे बघा रिद्वी आणि रिद्वीचे बाबा इकडे मस्तपैकी मस्ती करतात. काय चालू आहे तुमचं? जायचं आहे की नाही आपल्याला? जायचं आहे? रिद्वी मला म्हणत होती की आई तू इथे शूट कर, घरात नको. मी घरातच ॲक्च्युली व्लॉग शूट करायला स्टार्ट केला. रिद्वी म्हणते नाही आई येथे शूट कर, येथे. तर ठीक आहे, कुठे शूट करायचं होतं? इथे ना. केलं का मग शूट? केलं. कुठे जायचं आता?
हो,
काय
कबूतर.
कबूतर आहे का? ठीक आहे, चल आपण झटपटकन मार्केटमध्ये जाऊन येऊ आणि मग मग आपण पूजा करायची ना.
चलो.
अगं अगं गेली पळून. रिद्वी खाली आली की खूप मस्ती करते. चला मी पटकन जाऊन येते आणि मग बोलते तुमच्यासोबत. तर आता आम्ही घरी आलोय आणि ऑब्व्हियसली थोडा सगळा भाजीपाला घेऊन आलोय, तर ते काही मी इतकं दाखवत नाही, फक्त आज कन्यापूजनसाठी काय काय आणलंय ते थोडंसं दाखवते. हे आणलंय नारळ. ॲक्च्युली नारळाचं खूप महत्त्व असतं आणि नारळ द्यायला पाहिजे, त्याने आपल्या घर घर घरात सुख शांती भरभराट येते असं मी ऐकलंय, सो मी आणलंय. आणि मुंबईमध्ये माझं काय म्हणतात हे बॅड लक आहे की ते सालीवालं नारळ मिळतच नाही. आम्ही गणपतीत सुद्धा बघितलं आणि खूपदा मी चेक केलंय, कुठेच अवेलेबल नाही आहे. तुम्हाला नारळ प्रॉपर सोलूनच मिळतंय, जे तुम्ही डायरेक्टली फोडू शकता असं. ठीक आहे, नारळ आणलंय. त्यानंतर रिद्वीला मागेच आम्ही ड्रेस घेतला होता, तो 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 आहे लगेच तिच्यासाठी. त्याच्यानंतर फ्रूट्स आहे जे तिला आवडतात असं. ही चुनरी आणली तिच्या डोक्यावर टाकायला. हे खूप सुंदर हार मला आवडला, सो मी तिच्यासाठी घेतला. आणि त्यानंतर अजून काय घेतलं तुला? डॉगी घेतला. तिला डॉगी आवडत होता म्हणजे डॉगी घेतला. आवडला तुला? अजून काय घेतलं बरं? बलून घेतला ना? कोणत्या कलरचा बलून घेतला? येलो कलरचा बलून. तिकडे मागे इथे इथे तुम्हाला दिसतोय, इकडे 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 दिसला? दोन्ही सोफ्यांच्या मागे ते येलो येलो दिसतंय ते.
बलून बलून स्माईल कशी करतो?
<laughs> बलून काय करतो?
नाही.
स्माईल असं करतो. <laughs> चलो, आता मी पटापट जेवायला बनवते आणि मग आपण कन्यापूजनची पूजा करूया. चलो.
ठीक आहे.
मग काय बनवते आज?
आज ना मसाला राईस बनवते. आम्ही ना ॲक्च्युली खूप दिवस झाले मसाला राईस खाऊन, आता रिधीमुळे बनवणं नाही होत, नाही तर अदरवाईज आपला किती दोन तीन दिवसात व्हायचा नाही का, आता होत नाही.
हम्म.
आणि आज सकाळी जरा हेवी जेवण झालं त्याच्यामुळे हेच बनवते. आणि राहिला नैवेद्याचा विषय, तर उद्या ॲक्च्युली नवमी आहे, तर मी तेव्हा देवीला नैवेद्य बनवेल, तर त्याच्यामुळे आज काही करत नाही आहे. आणि रिद्धी तसं पण जास्त काही खाणार नाही, खात नाही, तर मग आज तिच्यासाठी खीर बनवेल आणि मसाला राईस असेल आणि चपात्या असतील, सो तीच खीर चपाती खाईल. चलो पहिले बनवते आता स्वयंपाक, मग बोलूया.
ओके चलो.
काय झालं?
अरे बाप्पा.
देव बाप्पाला, देव बाप्पाला नाही, आज तुलाच द्यायचंय सगळं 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 विवीलाच. किवी, हा किवी पण विवीलाच आवडते ना. विवीलाच ॲपल देणार? देणार का? ठीक आहे, आपण हे असे छान छान लावू. हां ओके. हे असे लावायचं आणि विवीला द्यायचं सगळं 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 विवीलाच द्यायचं. ओके.
ओके. हे काय?
हे चुनरी, हां सगळं विवीला. विवीला छान दिसतं. अरे बापरे, काय
आता कसं आहे इथे
कुठे टाकायचं विवीला? डोक्यावर? हो टाकणार टाकणार.
आई आई टाकणार.
आई टाकणार. हो व्हेरी गुड. तुला कोणी सांगितलं?
तुम्ही आम्ही
हां विवीने सांगितलं. ठीक आहे.
ॲपल.
ॲपल, हो
ॲपल
विवीला ॲपल द्यायचं. ओके
किवी.
ओके. अजून काय देऊ? सगळं विवीला देऊ? सगळं देऊ? हां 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 ते पण देऊ का? ठीक आहे. विवीला सगळं सगळं पाहिजे, सगळं देऊ? ठीक. हां डॉग पण देऊ? अजून काय देऊ? विवी कुठे बसणार आहे?
इथे.
ठीक. काय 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 असं करतो डॉग? अरे बापरे, असं.
छान छान.
Bibi, Apple, Bapa,
कुणाला देऊ?
असं वर पण घेतलं असतं ना.
Bibi, I, I, Bibi,
हां, सगळं विवीला देऊ का?
I, he, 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 he.
सगळं देणार देणार. चल तू ड्रेस चेंज करून ये. चला, माझं सेटअप सगळं रेडी आहे, मी सगळं अरेंज करून ठेवलं आहे. आता फक्त रिद्वीला रेडी करून आणायचं आहे. तिला तर इतकी घाई झाली. अगं चल, अगं चल ना, अगं चल ना.
नाही.
ए तिचे बाबा तिला ओढतायत पण ती अजिबात येत नाही. चल ना रिद्वी. काय करायचे बाबू?
No, no, no,
हां, नाव नाव करायची. ठीक आहे.
I, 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 no, no.
सकाळपासनं तिच्या आईसारखा हार पाहिजे होता, तर आम्ही तो घेतलाय आणि तिने बाबांना सुद्धा बसवलं की बाबा तू पण कर आणि तू पण सगळं मला दे. बघा <laughs> त्याच्यामध्ये तिचे बाबा परत करतात.
ये इथे.
इथे ब्रेसलेट पण निघाला.
हो.
अरे वाव, व्हेरी नाईस. आम्हाला माहित नव्हतं ब्रेसलेट आहे त्याच्यात. ॲक्च्युली मी चेक नाही केलं, फक्त हार आवडला आणि घेऊन टाकला. हे सुंदर, व्हेरी प्रिटी, खूप गोड दिसते. इकडे बघ,
I,
आ काय घातला? न्यू ड्रेस आणि हार घातला आणि ब्रेसलेट दाखव तुझं. हो, खूप छान दिसतंय.
हे पण आहे, हे घालायचे का?
हे इयरिंग्स पण आहे त्याच्यात, त्या याच्या इयरिंग्समध्ये अडकून द्या.
हो.
<laughs> तिचे बाबा तिचा मेकओव्हर करतायत आज, नाही का?
इकडे बघ आता आईकडे.
इकडे बघ, इकडे बघ. अरे वा वा वा, छान. इयरिंग्स, हा <laughs> इयरिंग्स
ओढून ओढू नको, ओढू नको, थांब. हो, इयरिंग्स दाखव आईला एकदा.
छान दिसत आहे. कोण घेणार आहे आजी सायकल? सगळे घेणार. आणि कोणत्या कलरची सायकल पाहिजे तुला?
Red, orange, green.
एकच कलर कोणता? कोणता कलर?
One, two, three, four, five.
एवढे कलर? आणि बाबा घेऊन देतील ना सायकल?
Baba, Aji, Mau, Aduba, Mama.
बाबा नाही
Nine, Baba,
का बरं? बाबा घेऊन देतील ना सायकल?
Baba, असं नाही म्हणते.
<laughs> बाबाला पण बाबा तूच घेऊन दे म्हण. मग कोण देईल घेऊन?
आजी, माऊ, आजोबा, मामा.
आजी, माऊ, आजोबा, मामा घेऊन देणार रेड कलरची सायकल
रेड कलर सायकल घेऊन देणार.
घेऊन देणार का? बर, सांग आजीला मग. मग आजी घेऊन दे सायकल.
आजी घेऊन सायकल घे.
तुला सायकल घेऊन देऊ, तू खेळशील ना पण घेतल्यावर? खेळशील का? कसं खेळशील?
आता
असं असं पायाने खेळशील? ठीक आहे.
बघ बाप्पा नको.
तर असं आपलं कन्यापूजन जे आहे आजचं ते खूप छान झालं आणि तुम्ही देखील बघितलं असेल ऋत्वीने इतकी मस्ती केली लिटरली. आम्हाला सुद्धा आम्ही खूप एन्जॉय केलं, म्हणजे सगळ्याचं काही आपण पूजा वगैरे केली तिची, तर खूप मजा आली. त्यानंतर व्हिडिओ कॉल केला होता, ती तिच्या आजीसोबत बोलत होती. मस्त, म्हणजे लिटरली तिच्याकडे बघितलं ना की असं फ्रेश वाटतं थोडंसं, नाही का, एक आनंद येतो खूप मोठा आयुष्यामध्ये, हो की नाही?
हम्म आरतीने खूप मस्ती केली खरंच.
<laughs> ती आणि ना खूप बदमाश आहे, ती अजिबात म्हणत नाही. ॲक्च्युली तिला ना खूप दिवसांपासून ती म्हणते बाबा मला सायकल घ्यायची, सायकल घ्यायची, पण कोण घेऊन देणार असं जर म्हटलं ना तर ती अजिबात तिच्या बाबाचं नाव घेत नाही.
मारती.
ती म्हणते की मला आजी, आजोबा, मामा आणि माऊच घेऊन देणार सायकल. इतकी बदमाश आहे. आणि लिटरली तिच्या मामाला वाटतं की मी शिकवलंय तिला, पण असं मी काहीच नाही शिकवलेलं तिला. ती तिच्या तिच्या मनाने सगळ्या गोष्टी सांगते, किंवा अदरवाईज काय म्हणते, जे समोर दिसेल ना त्याचं नाव सांगते. सपोज कोणी व्हिडिओ कॉल केला तर जे म्हणेल ना कोण सायकल घेणार तर त्याचं नाव म्हणते, ही आजी घेणार, ती आजी घेणार, दादा घेणार, काका घेणार, असं असं चालू आहे सगळं घरात.
तर अ, आम्ही जेवण केलं मस्तपैकी. जेवण झालं, थोडा वेळ आम्ही बसलो होतो छानपैकी गप्पा मारत. टी व्ही बघतो. ॲक्च्युली एक मूवी सुरू आहे परेश रावल ओमपुरीचा. तर अ, खूप जुना आहे, पण अ, चला म्हटलं काहीतरी टाइमपास पाहिजे, मग कर मूवी बघत बसलो होतो. घरं वगैरे आवरून झाले.
बस आता चक्कर आली.
<laughs> आणि रिद्वी आणि रिद्वीचे बाबा इकडे मस्ती करतायत खूप जास्त. चला तर आजचा हा ब्लॉग जो आहे तो शॉर्ट अँड स्वीट झाला. अ, हा मी इथेच एंड करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज कमेंट करा की तुम्हाला कसा वाटतो ब्लॉग, की व्हिडिओज बघायला छान वाटत आहे की नाही वाटत आहे, ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकनचं बटन दाबा. या सगळ्या गोष्टी खूप फ्री आहेत, कोण तुम्हाला कोणत्याही प्रकारचे पैसे नाही द्यायचे, फुकट आहे. सो बेल आयकॉनवर प्रेस करा जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओजचे अपडेट्स लवकरात लवकर मिळेल. येते एक नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. चलो टाटा, बाय बाय.